हरामखोरानं मैत्रीत गद्दारी केली. सोनवणे नावाच्या हरामखोरानं महाराष्ट्राच्या सरपंचाची हत्या घडवून आणण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. सोनवणे नावाच्या हरामखोरानं दोस्तीवर गद्दारीचा शिक्का मारला, शिक्का. अरे दोस्त काय असतो? हिंदीमध्ये एक शायरी आहे, शायरी, दोस्त दोस्त होते, दोस्त भगवान होते है. दोस्ती का एहसास तब होता है जब दोस्त दोस्त से जुदा होते हैं. दोस्ती असावी कशी? अरे दोस्ती असावी एकमेकांना निभावणारी, एकमेकांना सांभाळणारी अशी दोस्ती असावी. इतिहासामध्ये ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांची कपटाने क्रूरपणे फुटीर होऊन ज्यांनी हत्या घडवून आणली, त्याचप्रमाणे सरपंच संतोष देशमुखांची हत्या घडवून आणली. आपल्या जवळ जो राहतो, आपल्या सोबत जो राहतो ना, तो आपल्या जवळचाच व्यक्ती आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसतो. ज्याच्यावर आपण विश्वास टाकतो, ज्याला आपण आधार देतो, ज्याला आपण आपल्यासोबत घेतो, ज्याच्यासोबत आपण घासातला घास खातो, ज्याला आपण आपल्या ताटातलं जेवण देतो, ज्याला आपण आपल्या ताटातला घास देतो, तोच हरामखोर व्यक्ती आपल्या सोबत राहून एक दिवस आपल्यासोबत गद्दारी करतो, हे दाखवून दिले हरामखोर सिद्धार्थ सोनवणे नावाच्या नालायकाने. गद्दार आहे गद्दार. आणि अग्निरेखा, राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊंची कादंबरी अग्निरेखा, या अग्निरेखा कादंबरीमध्ये अनंत तिबेलेंचे एक वाक्य आहे, माणसानं ज्या ताटात खाल्लं त्या ताटात विष्ठा करू नये. सिद्धार्थ सोनवणे नावाच्या हरामखोरानं सरपंच संतोष देशमुखांच्या ताटातला घास खाल्ला आणि त्याच ताटामध्ये विष्ठा करून गेला. संपवलंय सरपंच संतोष देशमुखांना, संपवलंय. आणि सरपंच संतोष देशमुखांना संपवण्यामध्ये महत्वाची भूमिका कोणी बजावले तर सिद्धार्थ सोनवणेने बजावले. सिद्धार्थ सोनवणेनं सरपंचांसोबत सोनवणे हा मैत्रीचं धागं बांधत होता. अरे ज्या सरपंचासोबत सोनवणे राजकीय कार्यक्रमामध्ये भाग घेत होता, अरे ज्या सरपंचासोबत सोनवणे ज्या सरपंचासोबत सोनवणे प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेत होता, ज्या सरपंचाला सोनवणेने साथ दिली, ज्या सरपंचासोबत सोनवणे राहिला, खेळला, बागडला, घासातला घास खाल्ला, त्या सिद्धार्थ सोनवणेने सरपंचासोबत गद्दारी केली, गद्दारी. दुर्दैव महाराष्ट्राचं, सोनवणे किती नीच आणि हरामखोर आहे बघा. ज्यावेळेस तपास पुढे येत होता आणि तपासामध्ये नवनवीन माहिती माध्यमांच्या समोर येत होती, आणि ज्यावेळेस सोनवणेला समजलं की आता आपली गय नाहीये, आता आपलं काय खरं नाही, त्यावेळेस सोनवणे मस्साजोग गाव सोडून पळून गेला.
किती हरामखोर आहे हा. ज्या सोनवणेनं सुदर्शन घुलेला लोकेशन दिलं, लोकेशन पाठवलंय, सांगितलंय, प्रत्येक क्षणाची माहिती सांगितलंय, सरपंच कुठे आहेत, सरपंच कुठून निघणार, सरपंच सध्या कुठे आहेत, सगळी माहिती घुलेला कुणी सांगितलंय, सगळी माहिती सांगितले सिद्धार्थ सोनवणेनं. दुर्दैवाची गोष्ट, मस्साजोगच्या एका सोनवणेला वाचवण्यासाठी, एका बौद्ध बांधवाला वाचवण्यासाठी सरपंच संतोष देशमुखांनी आपली महत्वाची भूमिका बजावली आणि त्याच सरपंच संतोष देशमुखांना संपवण्यासाठी दुसरा हरामखोर सोनवणे पुढे आलाय. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. एका सोनवणेला वाचवण्यासाठी सरपंच पुढे गेलेत आणि त्या सरपंचांना संपवण्यासाठी दुसरा सोनवणे पुढे आलाय. ज्यावेळेस सरपंचाची हत्या झाली त्यावेळेस सरपंचाच्या अंत्यविधीला उपस्थित होता. एवढंच काय, ज्यावेळेस मस्साजोगमध्ये आंदोलन उभं राहिले न्यायासाठी, या आंदोलनाच्या लढ्यामध्ये हा सिद्धार्थ सोनवणे आहे. लढ्यामध्ये वावरतो गावामध्ये मस्साजोगमध्ये. पण ज्यावेळेस सोनवणेला समजलं की आता आपले काय खरं नाही, आपलं पितळ उघडं पडणार आहे, त्यावेळेस सिद्धार्थ सोनवणे गाव सोडून पळाला. आणि हा सिद्धार्थ सोनवणे सापडला कुठे शेवटी? हा सिद्धार्थ सोनवणे पोलिसांना सापडला कल्याणमध्ये. हरामखोर एका उसाच्या गाड्यावरती काम करत होता, तिथं सापडला हा सोनवणे, सिद्धार्थ सोनवणे. सरपंचाची हत्या घडवायच्या अगोदर सुदर्शन घुलेनं मस्साजोगमधल्या सिद्धार्थ सोनवणेला फोन केला, जो सिद्धार्थ सोनवणे सरपंचाच्या जवळचा होता, आणि सगळी ए टू झेड माहिती या सोनवणेकडून घुलेनं घेतली. मग ज्यावेळेस पेट्रोल पंपामध्ये गाडी आली आणि त्या त्या ठिकाणी ज्यावेळेस सरपंचाचा आत्तेभाऊ सरपंचासोबत बसला आणि त्याच वेळेस पेट्रोल पंपाच्या पुढे इकडून ह्यांची काळी स्कॉर्पिओ आहे घुलेची आणि दुसरी एक त्या ठिकाणी गाडी आली होती, दुसरी पण एक गाडी आली होती त्या ठिकाणी, अजून ती माहिती पुढे यायची आहे. बघा, याच्यामध्ये केजवरून सरपंच जेव्हा निघाले, सरपंच जेव्हा केजवरून निघाले त्यावेळेस पासून त्यांच्यासोबत गाडीमध्ये कोण आहे सगळी डिटेल माहिती कुणी सांगितले, या सिद्धार्थ सोनवणेने सुदर्शन घुलेला सांगितली. आणि ही सगळी माहिती सांगितल्यामुळे घुलेनं बरोबर सरपंचांना पेट्रोल पंपाच्या त्या पुढे, सॉरी टोल नाक्याच्या पुढे त्याची स्कॉर्पिओ घुले घेऊन पुढे आला आणि त्याच्यासोबत जे पाच सहा जण त्याचे बाकीचे गुन्हेगार होते, आरोपी होते, ह्या सर्वांनी काय केलं, टोलनाक्याच्या पुढे आल्यावरती त्या गाडीला, सरपंचाच्या गाडीला ओव्हरटेक केलं, गाडी आडवी घातली आणि मग त्या ठिकाणी आतेभावाला बाजूला फेकलं, त्याला थोडंफार मारलं, सरपंचाला किडनॅप केलं आणि मग ते सरपंचाला पुढे जाऊन घेऊन गेले. हत्या कशी केली हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अरे जर मग सिद्धार्थ सोनवणे फुटलाच नसता, सिद्धार्थ सोनवणेने मैत्रीमध्ये गद्दारी केली नसती तर सरपंचाचा जीव गेला नसता.
जर त्यानं मैत्रीशी प्रामाणिक राहिला असताना सोनवणे, तर महाराष्ट्राच्या सरपंचाचा जीव वाचला असता, जीव. पण या सिद्धार्थ सोनवण्याच्या हरामखोर वृत्तीमुळे सरपंचाला जीव गमावा लागला. त्यामुळे लक्षात ठेवा बांधवानो, मैत्री करायची आहे ना, दोस्त करायचे आहे ना, तर आपल्या जवळ सिद्धार्थ सोनवणेसारखा आपल्यातला दोस्त असेल तर त्याला पहिलं संपवून टाका, त्याला दूर करा, संपवून टाका म्हणजे त्याला जवळ घेऊच नका. असले दोस्त काही कामाचे नाहीत. जे दोस्त आपल्यासोबत गद्दारी करतात, जे दोस्त आपलं आयुष्य संपवायला उभे राहिलेत, त्या दोस्तांना दूर करा. सिद्धार्थ सोनवणेसारखे दोस्त जवळ ठेवू नका. हाल करून सरपंच संतोष देशमुखांची हत्या केली. अरे हरामखोरांनी पाठीवरती एक वार ठेवला नाही, एक जागा ठेवलाय की जिथं वार वार नाही केला. पोटावरती उड्या मारल्या, तोंडामध्ये लघु शंका केली. अरे सरपंच पाणी पाणी मागत होते, पण सरपंचांच्या तोंडात पाण्याचा थेंब सुद्धा टाकला नाही. पण हरामखोरांनी, मग तो घुले असेल, मग त्याच्या सगळे साथीदार.